सन्मानातलं सर्वांनी उभं राहावं मी संविधानाची प्रस्तावना वास्तविका या ठिकाणी म्हणत आहे सर्वांनी आपला उजवाहा समोर करू मी म्हणेल त्यानंतर आपण म्हणावं आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष एक लोकशाही गणराज्य घरी व त्यांचा सर्व नागरिक सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार विश्वास श्रद्धा व उपासना याची स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सभांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अनुकृत आणि अभिनिन करून स्वतः अर्पण करीत आहोत जय भीम